सांगोला तालुक्यातील कोळे गावामध्ये दोन गटांमध्ये झालेल्या प्रचंड धुमश्चक्रीमध्ये दोघे जण जागीच ठार तर अन्य एक जण गंभीररित्या जखमी झाला आहे.
सांगोला तालुक्यातील कोळेगावात दोन गटात काल मध्यरात्री धारधार शस्त्र, चाकू आणि काठीलाठीने झालेल्या जोरदार मारहाणीत दोघांचा खून झाला असून चार जण जखमी झाले आहेत. जखमीपैकी एकाची प्रकृती गंभीर आहे. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर झालेल्या या घटनेमुळे तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. सांगोला तालुक्यात अलीकडच्या काळात खुनाच्या आणि गुन्हेगारीच्या घटना वारंवार घडत असून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. बाळू शामराव आलदर राहणार आलदरवस्ती काळे व सूरज उर्फ बंड्या रमेश मोरे वय वर्ष एकतीस राहणार आंबेडकर नगर कोळे अशी खून झालेल्या दोघांची नावे आहेत. या घटनेची माहिती कळताच पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांनी घटनास्थळी भेट देऊन ग्रामस्थांना शांततेचं आवाहन केलं आहे.